पाथर्डी तालुक्यात करंजी, भोसे, दगडवाडी, घाटशिरस, सातवड, वैजू बाभळगाव या परिसरात मोठ्या प्रमाणात संत्री मोसंबीच्या बागा आहेत. शेतकरी तळ हाताच्या फोडाप्रमाणे या संत्रा मोसंबीच्या फळबागांची जपवणूक करतात. वेळच्या वेळी खत पाण्याची व्यवस्था करतात. अनेक शेतकरी सेंद्रिय खताचा वापर करून या फळबागा जगवतात. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांच्या संत्र्या मोसंब्यांच्या फळांना वेगळाच गोडवा आहे. फळाची साईज देखील मोठी असते. संत्री मोसंबीच्या फळबागा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या भागातीलच अनेक तरुण या संत्रा मोसंबींच्या व्यापार क्षेत्रात उतरले आहेत. शेतकऱ्यांचीच ही मुले असल्यामुळे त्यांना या व्यापारात चांगला देवाणघेवाणीचा अंदाज आला आहे. भावना एकच आहे, शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळावा आणि त्यातून या युवा व्यापाऱ्यांना दोन पैसे देखील मिळावेत. सध्या मृगबार सुरू झाला असून संत्रा मोसंबींच्या फळ तोडणीला वेग आला असून मार्च मे महिन्यात खऱ्या अर्थाने संत्री मोसंबींच्या मोठी मागणी ग्राहकांकडून होत असते. अशा वेळी भाव देखील चांगला मिळतो. चिचोंडी, मिरी, तिसगावसह आष्टी तालुक्यात देखील संत्री मोसंबींच्या फळबागा आता मोठ्या प्रमाणात बहरू लागल्यात. त्यामुळे करंजी परिसरातील अनेक संत्रा मोसंबींच्या व्यापारी आष्टी तालुक्यात व्यापार करण्यासाठी ये जा करत असल्याची चर्चा आहे. फळ तोडणीतून भोसे, करंजी, खंडोबावाडी येथील अनेक महिला भगिनी, तरुण वर्गाला एक चांगला रोजगार या निमित्ताने मिळत आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
आज दगडवाडी या ठिकाणी बाबासाहेब तनपुरे यांचा बाग आम्ही खरेदी केला होता. तर या बागामध्ये चार चारशे ते पाचशे कॅरेट अ, निघण्याची शक्यता आहे. करंजी आणि करंजी परिसरात भरपूर असे संत्र्याची बाग आहे. हा संत्रा मुंबई, पुणा किंवा Maharashtra बाहेरसुद्धा या संत्र्याची मागणी आहे. अ, त्यामुळे शेतकरीसुद्धा या संत्र्याला खूप चांगल्या प्रकारे पोटच्या मुलाप्रमाणे जपतात, पाणी देतात, खतं वेळच्या वेळेवर देतात. त्यामुळे एक वेगळी ओळख पाथर्डी तालुक्याची व करंजी पंचक्रोशीतील जे गावं असतील ते संत्रा पिकवतात त्यांची आहे. गेल्या तीन वर्षापासून आम्ही संत्रा, मोसंबी, डाळिंब याचा व्यापार करतोय. आमचे मित्र रणजित अकोलकर यांचीसुद्धा खूप मोलाची अशी साथ आम्हाला भेटत आहे व शेतकरीसुद्धा अ, आम्ही तरुण होतकरू असल्यामुळं आम्हालासुद्धा खूप असं चांगलं सहकार्य करतात.
पंचकृषीत अनेक सारा संत्र्याच्या बागा फुटलेल्या आहेत. मिरगबार सध्या आलेला आहे, त्यामुळे आम्ही खरेदी करतो माल. शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा म्हणून आमची धडपड चालू आहे. आम्ही बाहेर याच्यात पाठवतो राज्यात. तीन वर्षापासून या क्षेत्रात मी उतरलेलो आहे. आत्ता माझ्या जोडीला विवेक मोरे हे पार्टनरशिपमध्ये आहे. या सध्या सीझनमध्ये चाळीस ते पन्नास शेतकऱ्यांचे आम्ही बाग घेतलेले आहेत, त्यांना योग्य भाव दिलेला आहे. आम्हाला शेतकऱ्यांची प्रतिसाद आहे.
या भागामध्ये बरेच संत्र्याचे बाग आहेत. सध्या जरा भाव व्यवस्थित मिळाल्यामुळं बरं चाललं आहे, पण याला माल खर्च येतो, हे परवडत नाही खर्चामुळं. पण क पण त्याला भाव थोडा मिळाला म्हणजे जरा बरं वाटतं जरा. अजून जर भाव वाढले तर बरं होईल. आमचे जावई बाबासाहेब भागचंद तनपुरे यांचा हा संत्रा आहे. ते आज थोडे बाहेर गेल्यामुळं मी ती थांबलो मी इथं. चांगला भाव मिळाल्यामुळं ह्या करंजी तरुण व्यापाऱ्याला हा माल दिला आहे.